Vitthal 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 Vitthal.
आपण जेव्हा श्रीमद भगवद्गीतेचा विचार करतो त्यावेळेस आपण पाहतो की अर्जुन हा भगवंताला वेगवेगळे प्रश्न विचारतो आणि भगवंत त्या प्रत्येक प्रश्नाचं समर्पक असं उत्तर देतात. आणि मग अर्जुन आणि आणखी आणखी प्रश्न भगवंतांना विचारू लागतो आणि भगवंत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ लागतात. आता कसं आहे, दोन गोष्टी आहेत. खरोखर अर्जुनाला त्या सगळ्या शंका आहेत की त्या शंका ऐकणाऱ्या श्रोत्यांच्या मनांमध्ये आहेत, याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे असं नाही की खरोखर अर्जुनाला त्या सगळ्या शंका असतील, तर श्रीमद भगवद्गीता किंवा ज्ञानेश्वरी जे श्रोते ऐकत आहेत त्यांना देखील त्या शंका असल्या पाहिजेत. आणि त्यामुळेच मग गीताकारांनी किंवा माऊलींनी या सर्व शंकांचं समाधान केलेलं आहे. आज आपण जी शंका पाहणार आहोत ती शंका अशी आहे की देवाच्या प्राचीनत्वाबद्दलचा आक्षेप. आणि या शंकेला सुरुवात करताना माऊली काय म्हणतात की पहा बरं, देवाचं अर्जुनावर अत्यंत चांगलं आणि असं अपार प्रेम आहे. ते प्रेम नेमकं कसं आहे आणि केवढं आहे याला कोणतीच उपमा देता येणार नाही. हा, म्हणजे ते शब्दामध्ये वर्णन करून सांगता येणार नाही, इतकं प्रेम या अर्जुनाबद्दल त्या भगवंताला आहे. आणि किती प्रेम असावं भगवंताचं बघा बरं. अव्यक्त ते आकार आले, रूपा आले गुणवंत. भगवंत परमात्मा हा जो आहे तो अव्यक्त आहे, तो अमूर्त आहे, परंतु तो त्या अर्जुनाच्या प्रेमासाठी तो व्यक्त झालेला आहे. अहो, मोठमोठ्या योगा योग्यांना हा परमात्मा सापडत नाही. वेदांनाही कळला नाही अंतपार ज्याचा, कानडा राजा पंढरीचा असं म्हणतात. म्हणजे वेदांनाही हा भगवंत आकलन झालेला नाही. मात्र अर्जुनाच्या प्रेमाला भुलून हा भगवंत साकार झालेला आहे, त्याचा सखा बनून हा श्रीहरी प्रकटलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अर्जुनांच्या या शंकांचं समाधान करता करता भगवंत त्या अर्जुनाला हे पण सांगतात आहेत, अर्जुना, अरे मी जो हा योग जो आहे तुला आता मी सांगतोय किंवा सांगितलेला आहे, तोच योग मी पूर्वी सूर्याला सांगितला होता. म्हणजे भगवान सूर्यनारायणाला मी हा उपदेश केला होता. भगवान सूर्यनारायणाने हाच उपदेश मनुला कथन केला आणि म्हणून मग इक्ष्वाकू याला सांगितला. आणि अशा रीतीने हा जो संपूर्ण उपदेश आहे तो असा परंपरेने चालत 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 तो आलेला आहे. अशी फार मोठी प्राचीन परंपरा या योगाला आहे. मग मला पुन्हा हा योग का सांगावा लागला, बरोबर की नाही? अशी जी परंपरा चालत आलेली आहे तो हा योग सांगावा का लागला? तर भगवान सांगतात की हा योग या पृथ्वीवरती होता, परंपरा जुनी होती, पण कसं होतं की एखादं भांड चांगलं घासून पुसून चमकवून ठेवलं, पण त्याला पुन्हा पुन्हा जर हात लावला नाही, त्याच्यावरती हात फिरवला नाही, तर ते भांड इतकं कळकट बनतं की आपल्याला ते कसलं कोणत्या धातूचं होतं याची शंका पण नंतर आपल्याला आपल्या मनामध्ये निर्माण होते. काय झालं तर लोक हे देहात्मवादी झाले आणि ते संपूर्ण विषयांच्या आहारी गेले. यामुळे काय झालं तर त्या लोकांची या योगाबद्दलची आस्था ही हळूहळू हळूहळू कमी होत गेली आणि ही संपूर्ण परंपरा ही जी आहे ती लोप पावली. परंतु हे अर्जुना, तू माझा सखा आहेस, तू या प्रेमाचा पुतळा आहेस आणि माझ्या भक्तीचा तू जिव्हाळा आहेस. तेव्हा तुझं अज्ञान संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी हा जो योग आहे हा योग मी पुन्हा प्रगट केलेला आहे, असं ते भगवंत सांगतात आहेत. पुढची गंमत आहे का? आता भगवंताने असं सांगितल्यानंतर अर्जुन काय म्हणतो बघा की ही भगवंता, तू करुणा सागर आहेस, तू करुणा घन आहेस. अरे तू तर माझी माता आहेस आणि आईने लेकरावर माया केली तर त्याचं कुणालाच नवल वाटत नाही. अरे परमेश्वरा, जे जीव संसार तापाने गांजलेले आहेत अशांची तू सावली आहेस आणि जे जीव अनाथ आहेत अशा अनाथ जीवांची तू माऊली आहेस. अरे भगवंता, एखाद्या आईला जर चुकून पांगळ मूल झालं तर त्या मुलाला ती दूर लोटत नाही, उलट त्या मुलावर ती जास्त माया करते. आणि म्हणून परमेश्वरा, मला असं वाटतं का मी सुद्धा असंच एक पांगळ मूल आहे आणि त्याच्यामुळे मला तू सतत कडेवर घेऊन फिरतोस, बरोबर की नाही? आणि माझा संपूर्ण भार तू सहन करतोस. परंतु भगवंता, तू जे काही सांगतोयस त्यावर मला एक लहानशी शंका आलेली आहे आणि म्हणून मी ती शंका मात्र तुला विचारतो. कुठली शंका आहे? तर भगवंता, तू म्हणालास की सर्वप्रथम मी हा योग भगवान सूर्यनारायणाला सांगितला, <laughs> परंतु हा भगवान सूर्यनारायण नेमका कधीपासून आहे? म्हणजे सूर्याचा जन्म जो आहे तो नेमका कधी झालेला आहे हे आमच्या वाडवडिलांना सुद्धा ठाऊक नाही. आणि परंतु मला जरी माहित नसलं की सूर्याचा जन्म कधी झाला, तरी भगवंता तुझा जन्म कधी झाला हे मात्र मला ठाऊक आहे. मग तू हा जो योग आहे तो सूर्याला कसा काय सांगितलास आणि केव्हा सांगितलास हे बोलणं काही मला बा पटत नाही. परंतु आता तू सांगतोच आहेस तर ते खोटं आहे असं सुद्धा मला म्हणता येत नाही. कारण कसं आहे की तुझी लीला जी आहे ना ते एकदम अगम्य आहे. त्याच्यामुळे मी तुला हात जोडून प्रार्थना करतोय भगवंता की माझ्या मनातली जी शंका आहे ती तू कृपया दूर कर. <laughs> असं म्हटल्यानंतर देव हसायलाच लागले. देव म्हणाले, अरे बाबा अर्जुना, अरे तुला कल्पना नाहीये. हा? अरे तू सूर्याचा वाढदिवस साजरा करायला नव्हतास, तुला त्याचं आमंत्रण नव्हतंच असं तुला म्हणायचंय का? बरोबर की नाही? अलीकडे लोक बर्थडे साजरे करतात, हा, आणि कोणी बोलवलं नाही तर मग त्यांना राग येतो. हा, मग एखादा माणूस रागाने बर्थडेला आला नाही तर बर्थडे झाला नाही असं होतं का? बर्थडे होतो, जे कोणी असतात त्यांना घेऊन होतो. परंतु भगवंत सांगतात, अरे बाबा अर्जुना, ज्या वेळेला त्या सूर्याचा जन्म झाला त्यावेळेला मी होतो, आणि असं नाही तू सुद्धा होतास. काय आहे बाबा, अरे तुझे आणि माझे, तुझे आणि माझे अनेक जन्म झालेले आहेत. हा पहिला जन्म नव्हे. पण कसं आहे माहिती का की मला हे सगळे जन्म आठवतात आणि तुला मात्र या जन्माशिवाय दुसरा कुठलाच जन्म आठवत नाही. हाच काय तो फरक आहे.